नेटवर्क आहे का? नाही ना?
काका, तुमच्याकडे मोबाईल आहे का हो?
आहे का रे? काय
काय का नेटवर्क? काहीच नाही नेटवर्क. हे काय, मी 15 मिनिट झालं तयार, मीटिंग आहे माझी हाय लेवलची, नाही का?
हे भरोशाच्या म्हशीला टोणगा माहिती का?
DC आहे.
हे ना
बघ ना राव, काय आहे हे, म्हणजे काहीही.
काय करणार? एक्सक्यूज मी, फोन आहे का तुमचं? चालू आहे का? नेटवर्क आहे का?
मोबाईल फुल चार्ज आहे, नेटवर्क पण फुल आहे.
मग द्या ना तुमचा फोन प्लीज.
तुम्ही इथे आलात कशासाठी नक्की?
भाऊ, आमच्या दोघांच्याही फोनला नेटवर्क नाहीये. आम्हाला एक अर्जंट कॉल करायचा आहे. जर तुमच्याकडे प्लीज नेटवर्क असेल तर आम्हाला एक कॉल करू द्या. तेवढ्यासाठी तुम्हाला विचारतो हो मी.
तुम्ही इथे नक्की कशासाठी आलात?
हो, आम्ही इथं आलोय ते रिलॅक्स होण्यासाठीच, पण झालाय काय माहिती का प्रॉब्लेम, आम्हाला इथे दोघांनाही नेटवर्क नाहीये, त्याच्यामुळे अर्जंट कॉल करायचे आहेत आम्हाला ऑफिसला. तर त्याच्यासाठी तुमची मदत आम्हाला हवी होती. तुमचा मोबाईल आम्हाला थोडा 5 मिनिटं वापरायचा होता, बस एवढंच. आम्हाला इथे रिलॅक्सच व्हायचंय. आम्ही एका प्रोजेक्टमध्ये अडकलेलो गेले 6 महिने, त्याच्यातून आत्ता आम्हाला थोडीशी सुटका झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही 2 दिवस रिलॅक्स होण्यासाठी आलेलो आहोत.
तुम्ही फोन द्या ना प्लीज. फोन देताय का नाही? ओ हॅलो, द्या ना प्लीज. अहो ऐका, मला फक्त थोडं ए.
चल, चल, चल. हो ना,
ते
बापाला.
ऐका, मी काय सांगतोय ते, मी तुम्हाला मुद्दामून असं नाही म्हटलं की मी तुम्हाला मोबाईल देणार नाही वगैरे. मला काहीतरी म्हणायचं होतं, ठीक आहे ना? बरं ऐका, माझं ऐकून घ्या. इकडे बघा माझ्याकडे जरा.
फालतूची बडबड करू नको. मला कॉल करण्यासाठी मोबाईल देणारच का नाही तेवढं सांग.
ऐका ना, काहीतरी सिरियस असतं, काहीतरी प्रॉब्लेम असतो म्हणून लोक सांगतात ना. तुमचा आगाऊपणा ऐकून घ्यायला आलोय का इथं आम्ही? तुम्हाला नाही द्यायचं तर जा ना तुम्ही बाबा, कशाला डोक्याला ताप देताय?
माझ्याकडे मोबाईल आहे, त्याला नेटवर्क आहे. हा माझा मोबाईल, ह्याच्यात नेटवर्क आहे, तुम्ही फोन लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त मी तुम्हाला आणखीन एक ऑप्शन दाखवतो. माझ्याकडे हे पण आहे, ठीक आहे. आता तुम्ही ठरवा तुम्हाला ह्याच्यातलं काय पाहिजे. नीट विचार करून ठरवा. एकच गोष्ट देईन, कॉल करायला मोबाईल देईन, नाही तर हे देईन रिलॅक्स व्हायला. तुम्ही ठरवा काय करायचंय.
काय बोलताय दादा? आम्ही मागतो तुम्हाला फोन कॉल करण्यासाठी आणि तुम्ही म्हणता दारू प्या. याला काय अर्थ आहे राव? काय अर्थ आहे?
नंतर मोबाईलचं काय करायचं ते, एवढं काय विषय आहे?
बरोबर आहे, पण यार कॉल करायचा होता महत्वाचं ते.
हो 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 हो, नाही.
ठीक आहे.
नेटवर्क.
काम गेलं.